जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी मंडळी. आज आम्ही आलो आहोत घनसावंगी तालुका गुंज या गावी. अतिवृष्टी पावसामुळे गोदावरी नदीला महापूर आलता, धरणांचं पाणी सोडलं गेलेलं, म्हणून गावोगावामध्ये पाणी भरलेलं होतं आणि घराघरामध्ये पाणी शिरलेलं होतं. तर तर आम्ही आमच्या म्हणून फळ अं, फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून छोटीशी मदत घेऊन आम्ही ह्या गावी आलेलो आहोत. आणि आता जे आम्ही थांबलेलो आहोत गोदावरी पात्रामध्ये थांबलो होतो, आम्हाला त्या साईडला क्रॉस करून जायचं आहे अं, बोटीने. तिकडे पण काही चार पाच घरी आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी पूर्णपणे भरलेलं होतं आणि ती मदत घेऊन आम्ही तिकडे पण जाणार आहेत. आता आपण बघत आहोत हा गोदावरीचा अं, गोदावरी नदीचा पात्र आहे आणि फुल काठोकाठ गोदावरी नदी भरून शिनी वाहत होती.
पात्र आहे.
ते पाणी पूर्णपणे अं, घरांघरामध्ये घुसलेलं. तर आपले तसेच कल्याणचे शाखा प्रमुख गजानन काका वानेरे साहेब हे आपल्यासोबत आहेत व तसेच शिवसाई मित्रमंडळ संस्थापक तसेच आमचे उपाध्यक्ष प्रल्हाद मामा कदम आहेत, तसेच सचिव आमचे मधुकर दादा नवघरे आहेत.
सचिव आहे.
हे आपलं बंधारा आहे का कुठलं पुढं?
जायचं आहे.
बंधारा इथे नाही, बंधारा पाथरवाला राजेश टोपेच्या गावाला.
अच्छा अच्छा, महाराज आम्ही तिकडे साईडला तिकडे सोडलो.
बरोबर नाही, तिकडे विजयच्या शेतामध्ये ठेवू. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
त्याला हसू लागलं, तिथे हलकरच वाट गेली.
चल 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 लवकर चल.
इकडं का वापस पाणी सोडलं ते काय ना ते धरणाचं?
काहीच नाही.
आश्रम बघ बाबा, सांभाळून जा. ते आश्रम ह्याला हात धर.
काका मला बी दादा तुम्ही पडलं तर
चढ चढ वरी चढ प- प- चढ.
अलीकडे
हनुमान गेला बघ.
हनुमान.
चला लवकर.
हनुमान गेला आईला.
सगळे तर.
बस का आली सगळे, बस का. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाय, जय शिवाय.
बघा इकडे पाणी भरलेलं आहे आणि सगळ्यांना घराच्या बाहेर काढून तुम्ही सुरक्षितपणे गंगाच्या आणि गोदावरी नदीच्या काठावर घेऊन जात आहे. आणि पाण्यामध्ये अडकलेले सगळे व्ही I P माणसं मुंबईमधून आलेले, हा मुंबईमधून आलेले माणसं पाण्यामध्ये अडकले होते, त्यांना वाचवण्याचं काम शिवसाई मित्रमंडळ करत आहे सगळ्यांना.
पूर्ण पाणी आहे ना? पाणी आहे ना?
आणि काय फुलं येते तुम्हाला कळाले की नाही? बघा जरा इथे बघा. <laughs> तिकडे मागे बघा, इकडे हरवली.
हा.